माझं नाव गिरीश अग्रवाल. तर जालिंदर बोरकर सर आणि भोसले मॅडम, ते आपली विहीर आहे इथं, ते विहीरचं पाहणी करताना त्यांना इथं आढळून आलं की इथं झाड आहेत, हे जे गांजाचे झाड आहेत. तर ते जसं ते झाड पाहिलं, आम्ही तुकाई पोलीस चौकीत कंप्लेंट केली त्यांना. मग जे पेट्रोलिंगला आहे, जे एक हवालदार साहेब आहेत, शिंदे साहेब, ते आले, आमच्यासोबत आले आणि ह्या सगळ्या लोकांना इथं जे राहत होते ते सगळे सगळ्यांना घेऊन गेले. पण कोऱ्या कागदावर अजून काय त्याच्यावर FIR नोंद किंवा FIR number अजून काय नोंद आम्हाला भेटलं नाही आहे. प्लेन पेपरवर आमचं नाव लिहून घेतलं आहे आणि बाकीच्यांचे ते नाव त्यांनी म्हणले, फक्त आम्हाला म्हणले की तुम्ही जावा, नंतर आम्ही आमचं बघतो. आता आत तेच पोलीस साहेब आलेत आणि ज्या माणसाने गुन्हा स्वीकारला आहे की त्यांनी झाडं लावलेत आणि ते गांजा वडत होते, त्यांच्यासोबत जे 5-6 माणसं आहेत, कारण तो झाड जवळपास 6 महिन्याचा आहे झाड, तर ते सगळ्यांना माहीत आहे की तो झाड लागलेला आहे म्हणून, तर ते वडायचे आणि ते लावायचे पण.
मी मंगला भोसले, C4 1मध्ये राहते. मी सकाळी आमचे चेअरमॅन बोरकर बरोबर आली होती फोटो काढायला विहीरचा. तर आम्ही बघितलं की तिथं गांजेचे 2-3 झाडं लागलेले, तर आम्ही त्याचे फोटो काढले, चर्चा केली की हे असे धंदे इथं चाललेले आहे आणि दारू पिऊन खूप भांडणं करतात, नागडे होऊन बाहेर येतात सोसायटीचे. आम्ही फॅमिलीचे लोक इथं राहतो, आमचे पोरं इथं खेळतात आणि त्यांना पण त्रास होतो आणि ते पण बघतील की हे गांजा ओढतात तर ते पण गांजा ओढतील ना, पोरं बघतील काय आहे. आम्हाला हे टेन्शनच आलं आहे की आमच्या सोसायटीमध्ये असले धंदे चाललेले आहे. आमचे पोरं आहे इथं, आमच्या बिल्डिंगमध्ये मोठे मोठे पोरं राहतात, त्यांनी बघितलं त्यांना बिघडायचा किती चान्स आहे. आजकाल किती हे सगळे घाणेरडे धंदे चाललेले आपण मीडियावर बघतो, किती म्हणजे वाईट वाईट गोष्टी घडतात ते, तर हे आम्हाला पटणार नाही आमच्या सोसायटीमध्ये असे धंदे चाललेले, म्हणून आम्ही निषेध करतो ह्या गोष्टीचा.
माझं नाव गणेश कोहिनकर, मी पण निर्मल टाउनशिपमध्येच राहतो. मला पण दुपारी हा सगळा प्रसंग कळाला की इथे आतमध्ये आपल्या मागे जो प्लॉट आहे तर त्या प्लॉटमध्ये गांजाची झाडं सापडली आहे. तर बिल्डरने तिथे काही सुरक्षा रक्षक नावाने असे काही लोकं ठेवली आहे, त्यांच्यासाठी पण आम्ही पोलीस व्हेरिफिकेशनसाठी अर्ज मागवला होता की माहिती करून घ्यायला असे कोण लोकं आहेत ते, त्यांची काय माहिती असावी. पण त्याबद्दल बिल्डरनी किंवा तिथं राहणाऱ्या त्या लोकांनी काहीही त्याच्या म्हणजे रिप्लायच दिला नव्हता, रिस्पॉन्स दिला नव्हता.
बरं, त्याच्यानंतर मग आता असं झालं की आज सकाळी एक व्हिजिट मारली तिथे मागे विहिरीमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी, पाण्याची जी सोय पाणी असेल त्याच्यासाठी. मग त्याच्यानंतर कळालं तिथे गांजाची झाडं जी आहेत ती आढळली. बरं, त्याच्यानंतर ते मुलं कधी कधी दारू पिऊन त्यांच्या हाणामाऱ्या पण होत्या, जोरजोरात आवाज पण असतो. वेळोवेळी आम्ही बिल्डरच्या लोकांना याच्याबद्दल समजवलेलं आहे, सांगितलेलं आहे, पण काही त्याचा रिस्पॉन्स येत नाही आणि सोसायटीला एक प्रकारे हा त्रास होत चालला आहे. बरं ठीक आहे, आज तिथं 2-3 गांजाची झाडं असतील, उद्या काय अजून बरं वाईट असू शकतं, काही असू शकतं. आता आज आपण बघतोय समाजामध्ये काय काय वाईट घटना रोज घडतात आहे, तशा प्रकारची एखादी घटना होण्याची आपण वाट बघायची का? बरं, याचं सगळं आम्ही दुपारी कंप्लेंट केली पोलिसांकडे. बरं, त्याच्यानंतर API Abdagire साहेब आहे, त्यांचा पण आम्ही फॉलोअप घेतला. आपले तुकाई पोलीस स्टेशनचे API आहे अब्दागिरे साहेब, त्यांनासुद्धा आम्ही कॉल केला होता फॉलोअप करण्यासाठी. तर दुपारपासून आत्तापर्यंत तर संध्याकाळ होऊन आता रात्र होण्यात आली आहे, तरी आत्तापर्यंत अशी काय पंचनामा किंवा चौकशी झालेली अशी दिसून आली नाही आहे. प्लस आम्ही आज जाऊन त्याचा काय फॉलोअप घेण्यासाठी किंवा विचारण्यासाठी जातोय तर आतमध्ये जे साहेब आलेले आहेत त्यांनी आम्हाला आतमध्ये येऊन नाही दिलं आणि आत्ताची करंट परिस्थिती आम्हाला कळत नाही आहे. तरी आमची एक विनंती आहे अब्दागिरे साहेबांना की या गोष्टीबाबतीत आपण थोडीशी जरा दक्षता घेऊन जर कार्यवाही केली तर फारच बरं होईल आणि समाजाला आणि निर्मल टाउनशिपला सुद्धा फार मदत होईल अशी विनंती आहे त्यांना. तरी काळे बोराटे नगरमधील या निर्मल टाउनशिपमध्ये आढळलेले जे गांजाचे झाडं आहेत तर याबद्दल आमची विनंती तर आहेच तुकाई पोलीस स्टेशनच्या APIंना की तुम्ही याची दखल घ्यावी आणि याची प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करून प्रॉपर कारवाई करावी. आणि समजा असे झालेच नाही तर आम्ही सर्व निर्मल टाउनशिपमधले रहिवासी स्वतः जाऊन CP ऑफिसच्या इथे आंदोलन करू आणि कमिशनरांना स्वतः वैयक्तिक कंप्लेंट करू की असं असं झालं आहे आणि याच्याबद्दल काही कारवाई होत नाही आहे.
मी रीना देशमुख. माझी पण मुलं मोठी आहेत आणि जर असे मुलांवर परिणाम झाले तर सर्व मुलं इथं बिघडतील. आज गांजा आला, उद्या इथं ड्रग्स येतील, परत बिअर बार येतील, काही पण इथं करू शकतात. त्यासाठी आम्ही हा निषेध करतो आणि आम्ही आमच्या ह्यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिथे आंदोलन करणार आहोत.